रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
जाताना खूप मोठी दिंडी तुमची दिसली म्हणून तुम्हाला थांबवलं. आपली दिंडी कुठली?
हो बरोबर. आम्ही कानडकर, केशवबुवा महाराज आमचे कानडकर.
तुमच्या दिंडीबद्दल काय सांगाल?
आमची दिंडी म्हणजे आता बऱ्याच वर्षापासून, किती वर्ष झाली बाबा? दोन हजार अकरा अकरापासून सतत चालू आहे. आणि एकदम आमच्यामध्ये जेवढे वारकरी येतात तल्लीन होऊन नाचतात, आनंद लुटतात. माऊली त्यांच्यावर कृपा करते. रात्रभर दिवसभर जरी चाललं तरी काही थकवा येत नाही, असा आनंदी आनंद असतो. किती जरी काही म्हणजे दुःख तर माहीतच नाही. आता संसार दुःख मिळ सांगितलेलं आहे, संतांनी सांगितलं, पण याच्यावर आल्यानंतर आम्ही सगळं काही विसरून जातो. दिवसभर चालल्याचा थकवा जातो, काहीही वाटत नाही. एवढंच नामस्मरण चालतं की ते ऑटोमॅटिकच ते ब्रह्मरस घेई काढा तेनी पिढा वारेल, है का नाही? पथ्य नाम विठोबाचे अनेक वाचे नाही. आम्हाला दुसरं काही आठवतही नाही. आम्ही घर विसरलो, दार विसरलो, संसार सुद्धा चिंता नाही.
घरची चिंता नाही.
सोडीला संसार माया तयावरी फार, धावत चाले मागे मागे, है का नाही? pandurang धावत आहे, पुढे हे मागे आहे. त्याच्यामुळं आम्हाला कशाचीच फिकीर नाही. आम्हाला तर वाटतं सतत बारा महिने असावा, पण हे परपंच चालत नसतो. हे काही कालांतरापुरतं लावलेलं आहे. एवढी पंधरा वीस दिवसामध्ये एवढी एनर्जी म्हणजे आपले जसं डॉक्टर कसा सलाईन लावला की कसं माणूस थोडंफार फरक पडतो, तसं आमची एका महिन्यामध्ये आमची चार्जिंग होऊन जाते आणि वर्षभर पुरते आम्हाला.
अगदी छान, अगदी छान.
Okay okay. Ramakrishna Hare.
काय
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, राज की जय.
म्हणजे थोडक्यात तुम्ही माऊलींच्या नावाचं, pandurang च्या स्मरणाचं जे काही रसायन आहे त्याची जादू तुम्ही सांगितली अगदी थोडक्यात.
गुणगान गायचं आणि आपला आनंद लुटायचा.
एकटे आलाय तुम्ही
नाही मालकी नाही, कीर्तनकार आहेत, हरिभक्तपर आहे, त्यांचं आताच कीर्तन झालं.
म्हणजे विठ्ठल हो का? म्हणजे विठ्ठल रुक्माईचा जोडा आहे आणि पंढरपुरात चाललाय.
हा
खूप छान.
चालला चालला
घरी कोण कोण असतंय मग?
घरी आहे परपंच मुलगा, हो काही हरकत.
अरे वा, कीर्तनकार म्हणल्यावर मग काय, म्हणजे दोघं पण कीर्तनकार आहे.
आणि दुसरी गोष्ट, मी पोलीस आहे.
अरे वा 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 वा.
एक गोष्ट आहे, हरिभक्त परायण, वर्दीतला पोलीस.
म्हणजे वर्धीतला पोलीस आम्ही पाहतोय, पण आज वर्धीतला वारकरी आम्हाला बघायला मिळतोय.
बस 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 बस.
खूप छान. मग ह्या क्षेत्राकडे आपण कशा आलात?
इकडे यायचं म्हणजे आई वडिलाची, साधू संतांची कृपा आणि आवड, देवभावाचा भुकेला भाव निर्माण झाला.
तुम्ही आता ड्युटीवर आहात?
ऑन ड्युटी दहा महिने राहिले, पुढच्या वर्षी मोकळा होईल मी.
अरे वा वा, म्हणजे हे विशेष आहे त्यांचं, म्हणजे ऑन ड्युटी असताना माऊलीने तुम्हाला बोलवलंय खरं तर, आणि म्हणून तुम्ही जोडीने चाललाय.
ऑन ड्युटी हा हो जोडीनच.
खूप छान. हो का? अरे वा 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 वा.
खूप छान. म्हणजे असेही वारकरी आहेत, अं, त्यांना आम्ही भेटतोय.
एक महिन्याची रजा टाकून.
हो का? खूप छान, खूप छान.
हो.
म्हणजे ज्याला कुणाला नोकरीदार वर्ग असेल तर त्यांनी यांचा आदर्श घ्यावा आणि नसेल जमत तरी आयुष्यात एकदा तरी वारी करावी आणि वारीचा अनुभव घ्यावा, इथला आनंद लुटावा.
हा, बरोबर. अनुभव.
कारण जे आपण शब्दात वर्णन करू शकत नाही ते वारीत आपण अनुभवत असतो.
अनुभव असतो.
आणि म्हणजे pandurang फक्त आपण नावाने इथे माऊली म्हणत नाही, तर माऊली या शब्दाचा अर्थ आपल्याला इथं जाणवत असतो.
हो,
एकमेकांना माऊली म्हणून जेव्हा आपण एकमेकांच्या चरणाला स्पर्श करत असतो त्या वय देहभान कशाचंही भान आपल्याला नसतं.
बस बस.
आणि हीच किमया आहे या अ, आठशे ते हजार वर्षाच्या परंपरा असलेल्या आपल्या वारीची.
वारीची.
तर आपली ही वारी पंढरपूरपर्यंत अगदी निर्विघ्न पार पडो हीच पा- pandurang चरणी प्रार्थना.
पुराणाचे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
राम. कोणतं आहे तुमचं चॅनेल?
rajshree badgujar.
हा, rajshree badgujar यांनी आपला आभार व्यक्त केला आणि आपल्याला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आपल्या दिंडीतर्फे सगळ्यांचे मनोगत शुभेच्छा त्यांना.
badgujar. धन्यवाद, धन्यवाद.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.